खूप खूप स्वागत आहे तुमचं शंभू किचनमध्ये. मी कविता. आज आपण तांदळाचे आप्पे बघतोय. इथे मी तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्स करून रात्री भिजत घालून ठेवलेलं होतं आणि ते सकाळी मी दळून त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. छान असं आंबलेलं पण आहे. तर आता आपण बघतोय तांदळाचे आप्पे. त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो, 2 कांदे आणि मिरच्या हे मी बारीक चॉप करून घेणार आहेत. इथे मी सर्व आता चॉप करून घेतलेलं आहे. ते आता मी पिठामध्ये टाकणार आहेत. आता या पिठामध्ये मी सकाळी दळल्यावरतीच मी टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे आता मी टाकण्याची काही गरज नाही. ते आता मिक्स करून छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे मी आप्याचं पात्र ठेवलेलं आहे आणि त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे. गॅस चालू करून छान असं तापलेलं पण आहे. आता मी त्यामध्ये थोडं थोडं हे पीठ सोडून घेते. इथे आता आपण आप्यांसोबत लागणारे ओल्या खोबऱ्याची चटणी बघतोय. इथे मी शेंगदाणे, हिरवी मिरची, ओलं खोबरं आणि थोडं लसूण घेतलेलं आहे. यातलं फक्त आपण हिरवी मिरची आणि लसूण थोडं तेल टाकून कढईमध्ये भाजून घेणार आहोत आणि हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांडीमध्ये छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. इथे आता आपले पूर्ण आप्पे बनवून तयार आहेत. आता मिरची पण भाजायला ठेवलेली आहे शेंगदाणे मिरची चटणीसाठी. इथे मी चटणीचं दळून घेतलेलं आहे. आपण ही चटणी न शिजवता फक्त वरून फोडणी देणार आहोत याला छान अशी. इथे मी कढई ठेवलेली आहे. छान असं तेल पण तापलेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरे टाकूयात, कढीपत्ता आणि मस्त असं तेलामध्ये कोथिंबीर. गरम असं या चटणीमध्ये छान असं ओतून घ्यायचं.
यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात आणि असं छान हलवून घेऊयात. आता आपली चटणी तयार आहे. इथे आपली चटणी आणि आप्पे बनवून तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. इतरांनाही शेअर करा. वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. शंभू या किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.